मंडळी, आज आपण M S R T C म्हणजे एस टी महामंडळाच्या तीन योजनांची माहिती घेणार आहोत. आपल्या चॅनेलच्या बऱ्याच सबस्क्रायबर्स आणि प्रेक्षकांनी ही माहिती देण्याविषयी सुचवलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एस टी महामंडळातर्फे दिल्या जाणाऱ्या तीन प्रकारच्या योजनांची माहिती. या तीनही योजना प्रवाशांना वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती मिळवून देतात. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. पहिली योजना आहे त्रैमासिक पास योजना. जे प्रवासी दररोज नोकरी, व्यवसाय किंवा अन्य काही कारणांनी एकाच मार्गावर प्रवास करतात त्यांच्यासाठी ही योजना आहे. हा पास तीन महिन्यासाठी म्हणजे जवळपास नव्वद दिवसांसाठी असतो. मात्र त्यासाठी तुम्हाला फक्त पन्नास दिवसांसाठीचं भाडं भरावं लागतं. म्हणजे जर तुमचं एका दिवसाचा प्रवास भाडं पन्नास रुपये असेल तर तीन महिन्यांसाठी तुम्हाला नव्वद गुणिले पन्नास बरोबर चार हजार पाचशे रुपये पडतील. मात्र हा तीन महिन्यांचा पास काढल्यावर तुम्हाला फक्त पन्नास दिवसांचं भाडं म्हणजे पन्नास गुणिले पन्नास बरोबर दोन हजार पाचशे रुपये भाडं भरावं लागेल. हा पास मिळवण्यासाठी प्रवाशांना आधी एक फॉर्म भरून द्यावा लागतो. तो फॉर्म तुम्हाला एस टी आगारात मिळेल. तसंच दोन पासपोर्ट आकाराचे फोटो आणि पाच रुपये देऊन ओळखपत्र घेणं आवश्यक आहे. आणि मग पन्नास दिवसांच्या भाड्याची आगाऊ रक्कम भरून तुम्हाला हा पास मिळवता येईल. हा पास फक्त शहरी आणि साध्या बससाठी आहे. मात्र जर तुम्ही निमाराम बसने प्रवास करत असाल तर साध्या बसचं भाडं आणि निमाराम बसचं भाडं यातले फरकाची रक्कम तुम्हाला कंडक्टरना द्यावी लागेल. तसंच हा पास फक्त एकाच मार्गासाठी वापरता येईल. दुसरी योजना आहे मासिक पास योजना. या योजनेअंतर्गत वीस दिवसांचं भाडं आगाऊ भरून तीस दिवसांचा पास मिळतो. म्हणजे जर तुमचं एका दिवसाचं प्रवास भाडं पन्नास रुपये असेल तर तीस दिवसांसाठी तुम्हाला तीस गुणिले पन्नास बरोबर पंधराशे रुपये पडतील. मात्र हा एक महिन्याचा पास काढल्यावर तुम्हाला फक्त वीस दिवसांचं भाडं म्हणजे पन्नास गुणिले वीस बरोबर एक हजार रुपये भाडं भरावं लागेल. या पाससाठी सुद्धा एक फॉर्म भरून द्यावा लागतो. तसंच दोन पासपोर्ट आकाराचे फोटो आणि ओळखपत्र घेण्यासाठी पाच रुपये भरावे लागतात. त्यानंतर वीस दिवसांच्या भाड्याची रक्कम भरली की एक महिन्याचा पास तुम्हाला मिळतो. हा पास सुद्धा फक्त शहरी आणि साध्या बससाठीच आहे. मात्र जर तुम्ही निमाराम बसमध्ये प्रवास करत असाल तर साध्या बसचं भाडं आणि निमाराम बसचं भाडं यातल्या फरकाची रक्कम तुम्हाला कंडक्टरना द्यावी लागेल. तसंच हा पास सुद्धा फक्त एकाच मार्गासाठी वापरता येईल. तिसरी योजना आहे वार्षिक सवलत कार्ड योजना. हा खरं तर पास नाहीये. या योजनेअंतर्गत दोनशे रुपये एस टी आगारात भरून एक कार्ड मिळतं. या कार्डवर प्रवाशाचं नाव, फोटो आणि इतर माहिती असते. एस टी बसमधून प्रवास करताना कंडक्टरना हे कार्ड दाखवलं की तुम्हाला प्रवास भाड्यावर दहा टक्के सवलत मिळते. मात्र तुमचा प्रवास अठरा किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचा असणं आवश्यक आहे. या कार्डची वैधता एक वर्षाची असल्यामुळे दरवर्षी हे कार्ड नवीन बनवून घ्यावं लागतं. या कार्डाचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे कार्डधारक प्रवाशाचा एस टी प्रवासात दुर्दैवाने अपघाती मृत्यू झाल्यास एस टी महामंडळाकडून अपघात प्रकरणात देत असलेल्या नियमित नुकसान भरपाई शिवाय अतिरिक्त नुकसान भरपाई रुपये एक लाख मृत प्रवाशाच्या वारसांना किंवा नामनिर्देशित केलेल्या व्यक्तीला म्हणजे नॉमिनीला देण्यात येते.
प्रवास करताना हे कार्ड जवळ असणं आवश्यक आहे, अन्यथा या योजनेचा लाभ मिळणार नाही. या कार्डद्वारे मिळणारी सवलत एस टीच्या राज्य आणि आंतरराज्य मार्गावर सुद्धा उपलब्ध आहे. या कार्डचा अजून एक प्रमुख फायदा म्हणजे आरक्षणाच्या रांगेत उभे न राहता कार्डधारकाला प्रथम आरक्षण मिळू शकते. मात्र आरक्षण केलं नसल्यास आणि बसमध्ये जागा नसल्यास जागा मिळण्याची हमी मात्र एस टी महामंडळ देत नाही. कार्ड हरवलं तर दुसरं कार्ड मिळत नाही, तर नवीन कार्ड करून घ्यावं लागतं. तसंच हे कार्ड फक्त ज्याच्या नावानं काढलं आहे तीच व्यक्ती वापरू शकते. मात्र खराब झालेल्या कार्डाकरता दहा टक्के सेवा आकार वसूल करून दुसरं कार्ड दिलं जाऊ शकतं. हे कार्ड वातानुकूलित व्होल्वो, मिनी, शहरी, जनता या बससाठी वापरता येत नाही. मात्र साध्या निमाराम आणि मुंबईमधील बी एम टी सी मार्गावर चालणाऱ्या बससाठी हे कार्ड वापरता येऊ शकतं. तर मंडळी, या होत्या एस टी महामंडळाच्या तीन योजना ज्यात प्रवाशांना सवलतीच्या दरात प्रवास करता येतो. तेव्हा तुम्हाला या पाच योजनांचा उपयोग होत असल्यास नक्की त्याचा लाभ घ्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.